दशावतार सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. या सिनेमात सगळ्यात जास्त कुतूहल निर्माण करणारा फॅक्टर म्हणजे राखणदार. आता दशावतार सिनेमातला हा राखणदार कोण आहे ते तर सिनेमा बघितल्यावरच कळेल, पण आपण आज लोककथेत प्रचलित असणारा राखणदार कोण आहे ते पाहूयात. भूतांच्या गोष्टी ऐकताना घाबरणारी पोरं वेताळाच्या गोष्टी मात्र स्वतःहून वाचायची. आजकालच्या कॉमिक्स बुक्सला सुद्धा मागे टाकेल इतकी मोठी क्रेज या विक्रम वेताळाच्या गोष्टींच्या पुस्तकांची होती. भूत असून सुद्धा या वेताळाची भीती कधी वाटलीच नाही, पण वेताळाबद्दल कुतूहल मात्र नेहमीच कायम होतं, ज्यात भर पडली जेव्हा वेताळाची सुद्धा मंदिरं असतात आणि राखणदार म्हणून त्याची सुद्धा पूजा केली जाते हे कळल्यावर. त्यामुळे या वेताळाचा नेमका विषय काय आहे तेच आज विस्तारवार जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऐश्वर्या कुलकर्णी देशपांडे. आपण पाहतात ऑनलाईन नेता. येताळ, वेतोबा, बेताल अशा नावांनी ओळखला जाणारा वेताळ तसा सगळ्यांच्याच ओळखीचा आहे, पण तरी जरा खोलात जाऊन त्याच्याबद्दल जाणून घेऊयात. लोककथानुसार स्मशानभूमीत राहणारा आणि मृतदेहांवर राक्षसी ताबा घेणारा एक आत्मा म्हणजे वेताळ. वेताळ मृत्यू आणि मोक्ष यामध्ये अडकलेल्या लोकांचा अतृप्त किंवा प्रतिकूल आत्मा असतो, जो लोकांना त्रास देऊन त्यांची नाराजी व्यक्त करतो. ते लोकांना वेडे करू शकतात, मुलांना मारू शकतात आणि गर्भपात सुद्धा घडवू शकतात असं सुद्धा सांगितलं जातं. थोडक्यात सांगायचं झालं तर ते लोकांना पछाडतात आणि त्रास देतात. पण असं असलं तरी हा वेताळ गावाचे रक्षण देखील करतो. तसेच भूत उतरवण्यासाठी सुद्धा अनेकदा वेताळाला आव्हान केलं जातं. बाकीच्या भूतांपेक्षा वेताळ वेगळा असतो. बाकीच्या भूतांसारखी वेताळाची म्हणावी अशी काही खास भीती सुद्धा वाटत नाही. वेताळाला आपण एक फ्रेंडली भूत सुद्धा म्हणू शकतो. पण फक्त इथंच वेताळाचं वेगळंपण संपत नाही बरं. वेताळ एक नॉलेजेबल भूत आहे. मृत्यू आणि मोक्ष यांच्यामध्ये अडकलेला वेताळ अवकाश आणि काळाच्या नियमांपासून मुक्त असल्याने त्याला भूतकाळ, वर्तमान आणि भविष्याबद्दल एक विलक्षण ज्ञान असतं. तसेच वेताळाला मानवी स्वभावाची सखोल अंतर्दृष्टी सुद्धा असते, ज्यातून तो माणसाच्या मनात काय चालू आहे ते ओळखू शकतो. वेताळाच्या याच गुणांमुळे आणि त्याच्याकडे असलेल्या ज्ञानामुळे अनेक जादूगार वेताळाला पकडून गुलाम बनवण्याचा प्रयत्न करतात. सर्व आत्मे, पिशाच आणि सर्व प्रकारच्या पिशाचांचा प्रमुख असलेला वेताळ हा भूतांचा राजा असतो. त्याला गणदेवता असं सुद्धा म्हणतात. वेताळ गावाचे रक्षण करतो, तसंच तो भैरवाचा अवतार असल्याचं देखील सांगितलं जातं. त्यामुळे त्याची काही ठिकाणी मंदिरे आढळतात जिथे त्याची पूजा केली जाते. नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पाचव्या अध्यायानुसार मच्छिंद्रनाथांनी भूताशी युद्ध केलं तेव्हा वेताळाच्या सैन्याचा उत्तर भारत आणि त्या पलीकडे पराभव झाला होता.
पण भूतांचा राजा असलेल्या वेताळाचा प्रदेश अजूनही अस्तित्वात आहे. कोकणात भूत आणि राक्षसांची वस्ती जास्त असल्याचे मानले जाते. याच कोकणात वेताळ त्याच्या भूतांसोबत राज्य करतो. वेताळ हा एक देवीचा पती असल्याचे म्हटले जात असल्याने शांतादुर्गेच्या मंदिर परिसरात किंवा शिवकालीन परिसरात वेताळाच्या स्मरणार्थ समर्पित एक तरी मंदिर दिसते. तसेच गावाच्या वेशीवर सुद्धा अनेकदा वेताळाचं मंदिर असतं, कारण वेताळाला kshetrapal devata सुद्धा समजलं जातं. आग्या वेताळ, ज्वाला वेताळ आणि प्रलय वेताळ या नावांनीही तो ओळखला जातो. या वेताळाच्या बाबतीत अनेक आख्यायिका किंवा दंतकथा सांगितल्या जातात. याच दंतकथांच्या माध्यमातून आपल्याला वेताळाबद्दल माहिती मिळते. याच कथानुसार वेताळाची आई ही स्कंदानुचारी मातृका असून स्वतः वेताळ ही स्कंदानुचर आहे. स्कंदानुचारी म्हणजे तो गण किंवा सेवक जो भगवान स्कंदाचा अर्थात कार्तिकेयांचा अनुयायी आहे किंवा त्याच्या पाठोपाठ चालतो. काही वेळा हा शब्द स्कंदाच्या सेनेतील गण दर्शवण्यासाठी वापरला जातो. यावरूनच वेताळ ही गणदेवता असल्याचं काही जण सांगतात. भागवत, मत्स्य पुराण आणि ब्रह्मांड पुराण यांनी मात्र त्याला स्कंदानुचर न म्हणता शिवगण म्हटले आहे. आग्या वेताळ, ज्वाला वेताळ आणि प्रलय वेताळ ही त्याची पर्यायी नावे असून ही नावे त्याचे उग्र गुणविशेष दर्शवितात असंच काही जण सांगतात. तर शिवपुराण शतरुद्र संहितेत म्हटले आहे की वेताळ हा मुळात शंकर पार्वतीचा द्वारपाल होता. एकदा द्वारापाशी आलेल्या पार्वतीला त्यानं दाराबाहेर येण्यास अटकाव केला, म्हणून तो पृथ्वीवर मनुष्य जन्म घेशील असा शाप तिने त्याला दिला. तेव्हा वेताळ रूपाने तो पृथ्वीवर आला आहे. तिथेच कालिका पुराणात सापडणाऱ्या उल्लेखानुसार वेताळ हा पूर्वजन्मी भृंगी नावाचा एक शिवदूत होता. महाकाल नावाचा त्याचा एक भाऊ होता. पार्वतीने शापिल्यामुळे ह्या दोघांनी पृथ्वीवर अनुक्रमे वेताळ आणि भैरव म्हणून चंद्रशेखर राजाची राणी तारावती हिच्या पोटी जन्म घेतला. तथापि हे दोघे चंद्रशेखराचे औरसपुत्र नव्हते. ते तारावतीला शंकरापासून प्राप्त झाले होते. चंद्रशेखर हा त्यांचा पालक पिता होता. चंद्रशेखराने आपली सर्व संपत्ती आपल्या औरस पुत्रांमध्येच वाटून टाकली. त्यामुळे वेताळ व भैरव हे तप करण्यासाठी अरण्यात गेले. पुढे वशिष्ठ ऋषींच्या कृपेने त्यांना शिवाचे दर्शन घडले आणि कामाख्या देवीच्या अनुग्रहाने त्यांना शिवगणात स्थान मिळाले. वेताळाच्या बाबतीत अशा एक ना अनेक कथा सापडतात. प्रत्येक कथा पहिल्या कथेपेक्षा थोडीशी वेगळी असते. प्रत्येकीची कहाणी काहीतरी वेगळी असते. पण शेवटी सगळ्या कथा वेताळ एक गणदेवता असल्याचंच सुचवतात. पण vetalachi puja ka केली जाते? तर काही ठिकाणी वेताळाला भैरवाचा अवतार समजलं जातं.
त्यामुळे वेताळाची पूजा केली जाते. काही ठिकाणी वेताळाला भूतांचा राजा व गणदेवता समजण्यात येतं. तिथे भूतांपासून संरक्षणासाठी त्याची पूजा केली जाते. तर ज्या गावाच्या वेशीवर वेताळाचं मंदिर असतं त्या ठिकाणी kshetrapal devata म्हणजे गावाचं रक्षण करणारी देवता म्हणून वेताळाची पूजा केली जाते. काही गावात तर वेताळ महाराजांना ग्रामदेवतेचा सुद्धा दर्जा दिला जातो. त्यांचा मोठा उत्सवही साजरा केला जातो. महाराष्ट्रात या देवतेविषयी अनेक दंतकथा आहेत. तसेच प्रत्येक ठिकाणाच्या रूढी आणि परंपरा, मान्यता यामध्येही काहीसा फरक आढळतो. वेताळ म्हणजे भूतांचे राजे. गावागावात त्यांची मंदिरं असली तरी कोणाच्याच घरात म्हणजे घरातील देवाऱ्यात त्यांची पूजा केली जात नाही. आता मंदिरात पूजा केली जाते म्हटल्यावर मूर्तीची गरज असणार. ज्याबद्दल सांगायचं झालं तर वेताळ महाराजांच्या मूर्तीचा निश्चित असा आकार नाही. काही ठिकाणी लाकडाचा किंवा काही ठिकाणी पाषाणाचा वापर करून मूर्ती घडवली जाते. तर कधी कधी तांदळा स्वरूपात सुद्धा वेताळ महाराजांची पूजा केली जाते. म्हणजे तिथे मूर्तीच्या ऐवजी फक्त एक शेंदूर लावलेल्या दगडाचा वापर केला जातो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या मूर्ती पाहायला मिळतात. क्रूर नेत्रांचे, सदैव बुद्धोत्सुक, शस्त्रधारी, रक्तमांस खाणारे अशा शब्दात ब्रह्मांड पुराण व मत्स्य पुराणात वेताळाचे वर्णन केले जाते. त्यामुळे वेताळ महाराजांची मूर्ती बनवताना या गोष्टी लक्षात ठेवून त्यानुसार मूर्ती घडवली जाते. तांदळा स्वरूपाच्या मूर्त्या सोडल्यास इतर मूर्त्यांमध्ये वेताळ महाराज यांची मूर्ती नग्न किंवा दंडधारी असते. तर मुख्य मूर्तीच्या भोवती आणखी काही शेंदूर लावलेले छोटे छोटे दगड असतात, ज्यांना वेताळाचे सैनिक असे म्हणतात. वेताळ महाराजांच्या मूर्तीबद्दल जाणून घेतल्यानंतर आता वेताळ महाराजांच्या मंदिराबद्दल जाणून घेऊया. वेताळ महाराजांचं विशेष असं कोणतंही मंदिर दिसून येत नाही. कधी कुठे आडोशाला, कधी एखाद्या झाडाखाली, तर कधी एखाद्या पत्र्याच्या शेडमध्ये वेताळ महाराजांचं मंदिर दिसतं. खूप कमी वेळा इतर देवांसारखं वेताळ महाराजांचं मंदिर दिसून येतं, पण ते सुद्धा फार काही मोठं नसतं. म्हसोबाचं मंदिर असतं त्याप्रमाणे एखादं छोटेखानी मंदिर पाहायला मिळतं. तर प्रामुख्याने वैशाख, मार्गशीर्ष आणि माघ महिन्यात वेताळांचे उत्सव व जत्रा होतात. तर हे वेताळ महाराज हातात दंडा आणि खांद्यावर घोंगडी घेऊन मध्यरात्री गावातून फिरतात. या भ्रमंतीमुळे त्यांच्या वाहना म्हणजे चपला झिजतात असं खेडोपाडी समज आहे. म्हणून वेताळ महाराजांना दरमहा नव्या चपला अर्पण करण्याची प्रथाही काही ठिकाणी दिसते. आता वेताळाची मूर्ती, त्यांची मंदिरं या सगळ्यांविषयी आपण बघितले. जवळपास वेताळांची खूप ठिकाणी देवांसारखी पूजा होती हे देखील यावरून स्पष्ट झालं. मग देवांची जशी वेगवेगळी स्तोत्र, मंत्र, पूजा विधी असं सगळं असतं, तसं वेताळांचं सुद्धा असतं का, असा प्रश्न पडतो, ज्याचं उत्तर आहे हो.
वेताळांचे सुद्धा काही स्तोत्र असतात ज्यांचा वापर वेताळाच्या पूजेच्या वेळी केला जातो. तसेच काही मंत्र सुद्धा आहेत. आणि राहता राहिला प्रश्न पूजा विधीचा, तर प्रत्येक ठिकाणी पूजेची विधी वेगवेगळी पाहायला मिळते. तर असा हा वेताळ कधी आपल्याला गोष्टींच्या माध्यमातून भेटायला येतो तर कधी त्यांची मंदिरे आपल्याला आश्चर्यचकित करून सोडतात. कोण भूत म्हणून वेताळाला घाबरतं तर कोणी गोष्टीतल्या वेताळाला आठवत हसतं. तर तुम्हाला वेताळाची कोणती बाजू आवडते? वेताळाची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.